मुरगूड येथील तलावाची तरुणांकडून स्वच्छता. आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मुरगूडच्या सर पिराजीराव तलावाची स्वच्छता मुरगूड येथील तरुणांच्या पुढाकाराने करण्यात आली. तलाव परिसरातून 500 बाटल्यांचा खच, 3 ट्रॉली घाण व इतर कचरा यावेळी जमा करण्यात आला. जांभूळखोरा येथून मुरगूड तलावास पावसाळ्यामध्ये पाणी ओढ्यामधून नैसर्गिकरित्या मिळते. यंदा लवकर पावसाळा सुरू झाल्यामुळे ओढ्याचे काठावरती सगळे साहित्य वाहून येऊन थोड्या वेळ असणारे पुलाच्या खाली जमा झाले होते. या ठिकाणी कमरे एवढ्या पाण्यामध्ये जात तरुणांनी जुने कपडे, जुन्या झालेल्या मोटारींचे साहित्य, दप्तरे, बॅग, जनावरांची घाण, दारूच्या आणि पाण्याच्या बाटल्या, वाहून आलेली लाकडे, औषधांच्या बाटल्या आणि इतर कचरा काढून टाकत संपूर्ण स्वच्छता या तरुणांनी केली. यावेळी तब्बल 4 पोती शीतपेय आणि पाण्याच्या बाटल्या तर सुमारे 500 दारूच्या बाटल्या मिळून आल्या. अनेक तळीरामांनी दारूच्या बाटल्या फोडून टाकल्या होत्या. तलावाच्या परिघामध्ये जेथे पावसाळ्यामध्ये तलाव पूर्ण भरल्यानंतर पाणी येते अशा ठिकाणी ही सफाई करण्यात आली. तलाव आणि परिसरातील तब्बल 6 किलोमीटरपर्यंतचा परिसर या तरुणांनी स्वच्छ करून घेतला. त्यामध्ये पाणी वाहून आणणारे ओढे, तलावाचे पात्र, शेजारी असणाऱ्या रिकाम्या जागा, रस्त्याच्या दोन्ही बाजूची स्वच्छता या तरुणांनी केली. नगरपालिकेच्या ट्रॅक्टरमार्फत कर्मचाऱ्यांकडून हा कचरा उचलण्यात आला. सकाळी 6 वाजलेपासून 4 तास या तरुणांनी ही स्वच्छता केली. ओढ्याची स्वच्छता करण्यासाठी तरुणांना तब्बल 2 तासांचा अवधी लागला. यावेळी शिवभक्त आणि सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, अमोल मेटकर, आनंदा रामाने, शिवाजी चौगुले, तानाजी भराडे, प्रफुल्ल कांबळे, संकेत शहा, जगदीश गुरव यांच्यासह तरुण उपस्थित होते.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.